नमस्कार, शासन GR YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 12 वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सहितपणे पाहण्याला सुरू करूया. सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या विविध संवर्गातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य सरकारने श्री मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठन करण्यात आले होते. सदर समितीने विविध संवर्गातील वेतन श्रेणीबाबत संबंधित संघटनेने केलेल्या मागण्या तसेच प्रशासकीय विभागाचे अभिप्राय व सदर खुल्लर समितीने केलेली शिफारस बाबत अहवाल सामान्य प्रशासन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदर अहवालामध्ये समितीमार्फत स्पष्ट करण्यात आले आहे की ज्या संवर्गाच्या संदर्भात न्यायालयाने सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत आदेश देण्यात आले असतील, अशा संवर्गातील वेतन श्रेणी त्रुटीचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तसेच प्रशासकीय विभागामार्फत एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमध्ये त्रुटी संबंधित सादर होणाऱ्या प्रकरणाची तपासणी करणे, समितीला आपल्या कामाकरिता स्वतःची कार्यपद्धती ठरविण्याची मुभा देण्यात आली होती. सदर समितीकडे एकूण 442 संवर्गातील पदाच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबत प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यापैकी 441 संवर्गाच्या पदाच्या शिफारसी सदर खुल्लर समितीने आपल्या अहवालामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. सदर समितीने माहे जुलै ते माहे सप्टेंबर 24 या काळामध्ये सुधारित वेतन श्रेणी संदर्भात एकूण 30 बैठका घेण्यात आल्या आहे. आश्वासित प्रगती योजनेबाबत सातवा वेतन आयोग संदर्भात आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात तरतुदी वित्त विभागाच्या दिनांक 2/3/2019 रोजीच्या निर्णयाप्रमाणे विहित करण्यात आले आहे. सदर निर्णय सरकारचे धोरणात्मक निर्णय असून यामध्ये निवड श्रेणी, वेतन स्तर लागू करणे, दिनांक 13/2/13 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीबाबत तसेच लिपिक संवर्गातील वेतन संरचनेबाबत अहवाल नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद.